नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र सुदाम राठोड आज न्यूट्रिहब शिवार फेरीमध्ये आलेलो आहे हट्टी गावामध्ये पपईच्या प्लॉटला. तर मित्रांनो बघू शकता, आज आपले पपईचा प्लॉट हार्वेस्टिंग स्टेजला आलेला आहे, पण याला आपण सुरुवातपासून ट्रीटमेंट केलेली आहे. तर सुरुवातीला लागवडीच्या अवस्थेमध्ये आपण काय केलं होतं याला की लागवड झाली त्यानंतर आपण न्यूट्रिहब कंपनीचं व्हॅक्सिनेशन केलेलं होतं, जे आपलं ह्युमाकेल्प आणि फॉस्फेटेलची याची ड्रिंचिंग केली होती. त्यानंतर एक महिन्यानंतर आपण कॅडिका टुमोर याची ड्रिंचिंग केलेली होती. परत आपण तिसऱ्या स्टेजला मिक्सोमॅक्स ड्रीप 13-40-13ची ड्रिंचिंग केलेली होती. त्यानंतर आपण याला सेटिंग पिरियडमध्ये फ्लोरिका सीबीझेडची फवारणी केली. परत त्याला टॉप गिअर आणि बिग बुल असं कॉम्बिनेशनमध्ये अशा दोन स्प्रे झालेले आहेत. त्यानंतर काय झालं, थोडंसं सेटिंग आणि साईज वाढीसाठी आपलं एक न्यूट्रिहब कंपनीने आणलेलं क्रांतिकारी प्रोडक्ट जे रिबॉक्झिन, ते सोडल्यानंतर पिकाला बघू शकता तुम्ही सेटिंग आणि साईज कशा पद्धतीने आलेली आहे. आणि आज हार्वेस्टिंग झालेली आहे, जी हार्वेस्टिंग झाले 4000 प्लांटमध्ये जवळजवळ 5 टन माल हा निघालेला आहे आजचा. तुम्ही न्यूट्रिहबचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हो, प्लॉट चांगला आहे, साईज चांगली आहे, प्रोडक्टचा रिझल्ट चांगला आहे. व्यापारी सांगितलं एखादा क्विंटल निघेल, पण तो आता डायरेक्ट 2-3 टन 4 टन माल पहिल्याच हप्त्यामध्ये निघाला.
तर आपण सुखदेव सरांकडनं जाणून घेऊया की न्यूट्रिहबच्या कंपनीचे प्रोडक्ट वापरून त्यांना काय वाटलं व शेतकरी बांधवांना काय सांगू शकता.
हा सर, न्यूट्रिहब कंपनीचा एक नंबर रिझल्ट आहे, एक नंबर साईज आहे. मी एवढा मागं पडलो तो, पण हा न्यूट्रिहब कंपनीचा जेव्हापासून प्रोडक्ट सोडतोय तेव्हापासून पपईची साईज, चिकनापणा आणि एक नंबर माल आहे. व्यापारी सुद्धा आज माल घेऊन जात आहे आणि रेट सुद्धा चांगला देतोय मला. म्हणून सर्व शेतकरी मित्रांना सांगतोय की न्यूट्रिहब कंपनीचा प्रोडक्ट वापरा, उत्पन्न चांगलं घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.